त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी, जयगान माऊलीचे लाखात गायले मी. ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी. नागांची नागनगरी दीक्षेस पात्र होती, नागांची नागनगरी दीक्षेस पात्र होती. तेथेच दोन रात्री जाऊन राहिले मी, तेथेच दोन रात्री जाऊन राहिले मी. त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी, जयगान माऊलीचे लाखात गायले मी. ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी. एक फूल काळजाचे, एक फूल भावनांचे, एक फूल काळजाचे, एक फूल भावनांचे, एक फूल या मनाचे लाखात वाहिले मी. एक फूल या मनाचे लाखात वाहिले मी. त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी, जयगान माऊलीचे लाखात गायले मी. ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी.
गेली हजार वर्ष नव्हता मनात हर्ष, गेली हजार वर्ष नव्हता मनात हर्ष, मसनातल्या मनूचे आघात साहिले मी, ओ मसनातल्या मनूचे आघात साहिले मी. त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी, जयगान माऊलीचे लाखात गायले मी, ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी. नरकातले जिनेते नरकात फेकले मी, नरकातले जिनेते नरकात फेकले मी, बुद्धा तुझ्या शिलाच्या सिंधूत नाही रे मी, बुद्धा तुझ्या शिलाच्या सिंधूत नाही रे मी. त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी, जयगान माऊलीचे लाखात गायले मी, ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी. वामन समान सारे काळे गळून पडले, वामन समान सारे काळे गळून पडले, हृदयात पौर्णिमेचे एक रूप लाविले मी, हृदयात पौर्णिमेचे एक रूप लाविले मी. त्या भीम माऊलीला लाखात पाहिले मी जयगान माऊलीचे, लाखात गायले मी. ओ जयगान माऊलीचे लाखात गायले मी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात RK BHATKAR YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज महाबोधी बुद्धविहार पंचशील नगर येथे संपन्न होणार आहे. तेव्हा आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, त्याचबरोबर अमरावती भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन प्रचार सचिव आदरणीय नयनजी बोंडे सर, अमरावती जिल्ह्याचे सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी, बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय खुशालजी समारे सर, बडनेरा शहराचे पदाधिकारी, त्याचबरोबर वार्डातील बौद्ध उपासक आणि उपासिका या सगळ्यांना मी मैत्रीपूर्वक जय भीम करतो. जय भीम. आपण आपल्या वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करणार आहात. तेव्हा आजच्या प्रसंगी या भारतीय जिल्हाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज पंचशील नगर येथील महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे. पूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशिला ग्रहण करावं. बुद्धं
नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि, दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि, ततियम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. यानंतर बुद्ध पूजापाठ.
Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantatiṃ pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena, puññena metena labhāmi mokkhaṃ. Pushpamilāyati yathā idaṃ me kāyo kāyassa vināsabhāva. Gandhasambhārayuttena dhūpena sugandhinā pūjaye pūjanīyaṃ pūjābhājanamuttamaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārappadittena dīpena tamadhaṃsinā trilokadīpasambuddho pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatānubhāvā dhātuyo dhātugabhe laṅkāya jambudīpe tirasapurāvare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladas dise kesalomādidhātubandhe sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle vasinno vā sabbāri viherakā patto sabbamitaṃ sattā vande taṃ bodhipādena pūjitaṃ. Ahampi te namassāmi bodhirājā namastu te. Bodhirājā namastu.
बोधिराजा नमस्तुते.
भीमस्तुती.
देव प्रभरत्न तुम्ही, साधु वरदान तुम्ही, आद्य कुलभूषण तुम्ही, भीमराजा, भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सकल संतती शास्त्र शासनवती बोधि तेजा, बोधि तेजा, अंकदान भगवंत आमुचा करा संघ काजा, संघ काजा, चवदार संगरी शास्त्र नगरी कापरा हरी क्रांती रूपा, क्रांती रूपा, मुक्ती पथ कोणता मनस्मृती जाणिता, उजाडिला अगतिका मार्ग साजा, मार्ग साजा, राज्यघटना कृती शोभती भारती, बोधिसत्व बोलती सार्थ संज्ञा, सार्थ संज्ञा, शरण बुद्धास्मि, शरण धम्मास्मि, शरण संघास्मि, भीमराजा, भीमराजा, भीमराजा. इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरं पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा. नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं. एतेन Saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsuvaruttamaṃ. Buddho yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārassa senamati vijitavā, sambodhimāgacchi anantañāṇo, lokuttamo taṃ pranamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko, paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammassa dvividhaṃ varaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyo patho ñāṇaṃ, mokkhaṃ paṭisallānārāmatthaṃ. Dhammo santikaro paṇīto, niyyāniko taṃ pranamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri Purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saraṇaṃ gacchāmi. Eka saṅghā atītā ca, eka saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghassa tividhuttamaṃ. Saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ saṅghasamā natthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhaṇīyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samiddhipatto, anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Namāmi buddhaguṇasāgarantaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇāhaṃ. Namāmi dhammaṃ sugatena desitaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇāhaṃ. Namāmi saṅghaṃ munirājasāvakaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇāhaṃ. Namāmi paccekabuddhaṃ visuddhaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇāhaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi.
Dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā jāti jarā maraṇa mahābhayaṃ mocassāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampatti hetu ca. Phīto bhavantu lokassa rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya dhammapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya katāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Loko hontu sukhī sadā. Loko hontu sukhī sadā. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.